नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. आज आपण आहोत दहिवडी नगरीमध्ये. मराठा क्रांती मोर्चाचे जे सर्व महाराष्ट्रामध्ये हालचाली चालू आहेत, जरांगे पाटील 20 जानेवारीपासून मुंबईकडे पदयात्रा काढणार आहेत. परंतु मराठा समाजाचं आरक्षण नक्की बिघडतंय कुठं, मराठ्यांना खेळवून ठेवायचं कारण काय आहे, याविषयी विस्तृत चर्चा करणार आहोत. ही चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत श्री गणेशजी काटकर, मराठा समन्वयक आहेत ते. गणेशजी नमस्ते.
नमस्ते.
मराठा समाजाचे जे आजपर्यंत जे नुकसान होत आले, ह्या मराठ्यांच्या नुकसानीला काय कारण आहे, म्हणजे तुम्ही काय समजता याच्याविषयी?
खऱ्या अर्थानं देश स्वतंत्र झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात होता. या समाजावरती केंद्रामध्ये त्या त्या काळात जे जे सरकार स्थापन झालं त्या त्या सरकारने या राज्यातल्या मराठा समाजातल्या जे पुढारलेला वर्ग होता त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं. गोरगरिबांच्याकडे लक्ष देण्याची भूमिका कोणत्याही सरकारची राहिली नाही. त्या काळात जे जे सत्ताधारी होते, केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली काम करत होते, त्यांनी सुद्धा मराठा गरीब मराठ्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. परिणामी मराठा समाजाचं सातत्यानं नुकसान होत गेलं. ते नुकसान इतकं झालं की नोकऱ्यामध्ये नुकसान झालं, उद्योग व्यवसायामध्ये नुकसान झालं. त्याचबरोबर मराठा समाजाचा प्रामुख्यानं जो शेती व्यवसाय होता तो व्यवसायात सुद्धा त्यांना मूलभूत जो मुख्य बाजारभाव आहे तो बाजारभाव मिळाला नाही. अक्षरशः एका एकरामध्ये जे पीक घेतलं जायचं त्या पिकात जो खर्च व्हायचा तो खर्च सुद्धा त्या शेतकऱ्याला मिळत नव्हता. प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात शेतकरी मराठा असल्यामुळं मराठा समाजातल्या युवकांचं प्रचंड मोठं नुकसान झालं. आणि या सर्व नुकसानकीला तत्कालीन ज्या ज्या केंद्रातली जी यंत्रणा होती, राज्य सरकारमध्ये जे मराठा नेते होते, या नेत्यांच्या सहित सर्व सत्ताधाऱ्यांनी मराठा समाजाचं मोठं नुकसान केलं. हे अगदी सर्वश्रुत आहे. आणि हे आज महाराष्ट्रातील आज मराठा समाजाला समजू लागलेलं आहे आणि म्हणूनच मराठा समाज हा रस्त्यावर उतरतोय.
गणेशजी, आम्ही सुद्धा पाहतोय आपण अनेक वर्षापासून मराठा क्रांती मोर्चाचं काम करताय, परंतु हा मराठा क्रांती मोर्चाचा जो लढा आहे हा असाच कुठपर्यंत जाणार आहे किंवा पुढील या लढ्याची काय आहे म्हणजे हे आहे?
खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा 30 ते 40 वर्षापूर्वी निर्माण झाला. त्या त्या वेळेला म्हणजे अण्णासाहेब पाटील असू द्या, कैलासवासी अण्णासाहेब जावळे असू द्या, अनेकांनी याच्यामध्ये आपलं बलिदान दिलं. एवढ्या मोठ्या नेत्यांनी बलिदान देऊन सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही. हा लढा हा आरक्षणापुरता का मर्यादित आहे? कारण मराठा समाजाला शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या जागा आहेत त्या जागा मिळत नाहीत. त्याचबरोबर नोकरीमधलं प्रमाण पाहता अतिशय कमी प्रमाण आहे.
म्हणजे मराठा समाजावरती ज्या पद्धतीनं अन्याय जो होत आला, मूळ विषय हा शेतीच्या माध्यमातून हा प्रकार घडलाय. केशवजी, खऱ्या अर्थानं जर केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने ज्या बाजार समिती तयार केल्या त्या बाजार समितीमध्ये जर शेतकऱ्यांना जर हमी भाव मिळाला असता तर हे महाराष्ट्र हा समृद्ध झाला असता. आणि महाराष्ट्र समृद्ध होत असताना मराठा समाज जर समृद्ध झाला तर तो देणारा समाज आहे. आजही मराठा समाजाच्या घरामध्ये ज्या वेळेला जे पिकतं त्यातला थोडाफार हिस्सा हा 12 बलुतेदारांना दिला जातो. स्वतःला ते शिल्लक ठेवलं जातं, पण 12 बलुतेदारांना ते दिलं जातं. इतकी मोठी मराठा समाजाच्या लोकांची उदारता आहे. परंतु त्या राहिलेल्या शिल्लक योजने अन्नधान्य जे शेतमालाचा बाजार भाव आहे तो ज्यावेळी बाजार समितीकडे जायचा, तो बाजार समितीकडे जाणाऱ्या मालाला कुठेही मोठ्या प्रमाणात बाजारभाव मिळाला नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव झालं. त्याच्यामुळे मराठा तरुण हा शिक्षणाकडे, नोकऱ्याकडे मोठ्या प्रमाणात वळला गेला. आणि त्यावेळेला एक लक्षात आलं की आपल्याला शिक्षण मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाहीत, कारण शिक्षणामध्ये ज्याप्रमाणे फी आहेत त्या फी मध्ये शेतकरी बापाचं कुटुंब कंबरडं मोडतंय, त्याला राहण्यासाठी वसतिगृहामध्ये आज शहरामध्ये गेला तर 5,000 रुपये नुसता राहण्याचा खर्च आहे, जेवणाचा खर्च वेगळा आहे. हे मराठा समाजातील शेतकऱ्याच्या मुलांना परवडणारं नव्हतं. त्यामुळे मुलं शिक्षणा वाचून वंचित राहायला लागली. त्याच्यामुळे हा लढा निर्माण झाला. आता हा लढा कुठपर्यंत जाणार आपला प्रश्न आहे, परंतु हा लढा मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही. तर आरक्षण मिळून सुद्धा खूप कमी प्रमाणात या ठिकाणी नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, परंतु उद्योग व्यवसायामध्ये मराठा समाजाने प्रगती केली पाहिजे. आणि त्याचबरोबर पुढचा लढा असा असेल की मराठा समाजाला ज्या शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी वर्गाने सरकारने मोठ्या प्रमाणात हमी भाव सुद्धा दिला पाहिजे. कारण मूळ मुद्दा येतोय तो शेतकऱ्यांच्या हमी भावाचाच येणार आहे. कारण नोकऱ्यामध्ये जरी आरक्षण मिळालं तरी आरक्षणामध्ये मराठा समाजाची जी क्वांटिटी आहे, आज 36% मराठा समाज आहे राज्यामध्ये, 36% मराठा समाजामध्ये लाखो लोक बेरोजगार राहणार आहेत. आरक्षणामध्ये शिक्षण मिळेल, परंतु मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसायात मराठा समाजाला उतरावं लागेल आणि त्यासाठी सरकारी योजनेचा मोठ्या प्रमाणात मराठा समाजातील युवकांनी फायदा घेतला पाहिजे. आपली असणारी कोरडवाहू शेती आहे, त्या शेतीवरती मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात, युवकांनी मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे उभारले पाहिजेत. कारण आज या देशामध्ये उद्योग व्यवसायाचं मोठ्या प्रमाणात जाळं निर्माण करण्याचं शासनाचं जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न निश्चित अतिशय चांगले आहेत. त्या प्रयत्नाचा मराठा समाजातील युवकांनी फायदा घेतला पाहिजे. ज्यावेळेला मराठा समाजाचे युवक हे समृद्ध होतील, हे राज्य समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही.
गणेशजी, तुम्ही छान विश्लेषण केलं. म्हणजे जरांगे पाटील ज्याप्रमाणे म्हणतात मराठा हाच कुणबी आहे, कुणबी हाच मराठा आहे आणि सर्वप्रथम मराठा हा शेतकरी आहे. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांना एका एका शेतकऱ्याला त्याच्या घरी जाऊन त्याचं शोषण करणं शक्य नसल्यामुळं शेतकऱ्यांचा, आता तुम्ही मार्केट कमिटी किंवा बाजार समिती म्हणला, परंतु ह्या बाजार समित्या नसून एका एका शेतकऱ्याची कत्तल करणं शक्य होत नाही. म्हणून शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि त्या ठिकाणी त्यांची कत्तल व्हावी म्हणून ह्या बाजार समित्या ह्या कत्तलखाना ठरत आहेत शेतकऱ्यांसाठी. तर महाराष्ट्रामध्ये ज्या कुणबी नोंदी शोधण्याचं जे मोहीम चालू आहे, या कुणबी नोंदीबाबत आपलं काय म्हणणं आहे किंवा या कुणबी नोंदी सापडल्यानंतर काय फायदा होणार आहे?
खऱ्या अर्थाने 1935 मध्ये एक सर्वे झाला होता. त्या त्या रिपोर्टनुसार कुणबी हे महाराष्ट्रामध्ये 12% आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मराठा हा त्यावेळच्या सर्वेनुसार 36% असं म्हणणं आलं. राज्यामध्ये आपण जर बघितलं तर कुणबी नोंदी ह्या 2 ते 3% लोकांच्याकडेच होत्या, उर्वरित लोकांच्याकडे कुणबी नोंदी नव्हत्या. आणि जे 12% जे लोक होती ते लोक आपोआप खुल्या वर्गात आले. ते मराठा समाजाच्या आणि खुल्या वर्गातल्या मध्ये त्या लोकांचा समावेश व्हायला लागला. त्याच्यामुळं ओबीसी प्रवर्गाला आज अनेक वेळा चर्चा होतात की ओबीसी प्रवर्गामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस आरक्षण दिलेलं आहे. हे खरं आहे की ओबीसीची लोकसंख्या हे किती आहे ह्याचं प्रमाण हे स्वतः या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुप्रीम कोर्टामध्येच असं जाहीर केले की ओबीसीची लोकसंख्या ही 36% आहे. राहिलेली लोकसंख्या वेगवेगळ्या रिपोर्टनुसार अगदी गायकवाड आयोगाने सुद्धा मराठा समाज हा 36% आहे असं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर कुणबी हे सुद्धा या राज्यामध्ये मोठा प्रवर्ग आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये या राज्यकर्त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कुणबी नोंदी या लपवून ठेवल्या होत्या. रेकॉर्ड रूम मध्ये ज्या वेळेला कुणबी नोंदी तपासण्यासाठी आमचे गरीब मराठा युवक जात होते त्यावेळेला त्यांना या नोंदी तपासून दिल्या जात नव्हत्या. सगळ्यात मोठं हे दुर्दैव होतं. या राज्यामध्ये ही एक चळवळ उभी राहिली आणि या चळवळीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी सापडतायत. हे मराठा समाजाचं खूप मोठं यश आहे. ही चळवळ जर कुणबी नोंदी ही चळवळ अशीच पुढे पुढे आपण घेऊन गेलो तर कुणबी नोंदींच्या बरोबरच मराठा समाजातील मोठा वर्ग जो अगोदरच कुणबी आहे तो वर्ग ओबीसी आरक्षणात जात आहे आणि ओबीसी आरक्षणामध्ये जे वाढीव आरक्षण मिळालेलं आहे त्याच्या यामध्ये केशवजी ओबीसी प्रवर्गामध्ये अनेक लोकांना भीती वाटायला लागली परंतु माझं असं मत आहे की मुळात अतिशय कमी प्रमाणात असणाऱ्या ओबीसीच्या लोकसंख्येच्या मानाने मराठा समाजाच्या ज्या कुणबी नोंदी निघालेत त्याच्यामध्ये ओबीसींना कुठेही अडचण येणार नाही. कुणबी नोंदीचा मोठा फायदा हे मूळ कुणबी आहेत, जे मूळ मराठा कुणबी म्हणून गणले जातात, त्यांना सर्टिफिकेट देत नव्हते, त्यांना होत आहे. त्याच्यामुळे कुणबी नोंदी ह्या लोकांनी काढून घ्याव्यात. त्याच्यामध्ये कुठेही कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन होत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं केशवजी, मंडल आयोगामध्ये कुणबी हा सर्वात वरच्या नंबरवर असणारा आकडा असल्यामुळे कुणबींना या देशातल्या कुठल्याही आरक्षणामध्ये चॅलेंज होत नाही. एकदा तुम्हाला दाखला मिळाला की तुम्ही ओबीसी प्रवर्गात जाता, त्यामुळं लोकांनी कुणबी दाखले हे काढून घेणं अतिशय गरजेचं आहे.
गणेशजी, तुमच्या या चळवळीला आमच्या हार्दिक शुभेच्छा. मराठ्यांना आरक्षण भेटावं म्हणून माणदेश न्यूज तर्फे सुद्धा आमच्या सद्भावना तुमच्या बरोबर आहेत. पण तुम्हाला शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न आहे, मराठ्यांना आता आरक्षण भेटणारच आहे, परंतु हे आरक्षण भेटल्यानंतर मराठ्यांनी काय केलं पाहिजे? तरुणांना तुमचं काय आव्हान आहे?
आज ज्या पद्धतीने मराठा समाज राज्यामध्ये एकत्र आलाय, आपली ताकद दाखवतोय, आपापसातले वाद मिटवतोय, हे सगळ्यात मोठं या चळवळीचं यश म्हणावं लागेल. आपण जो प्रश्न विचारलाय की आरक्षण मिळणार आहे, निश्चित महाराष्ट्रामध्ये आता ही चळवळ आरक्षण मिळण्याच्या दृष्टीने पुढे गेलेली आहे. कारण वेगवेगळे अभ्यासक सांगतात की ज्यावेळेला आम्ही स्वतः ज्यावेळेला दिल्लीत जातो त्यावेळेला मराठ्यांच्या बाबतीमध्ये कुतूहलतेनं विचारलं जातं की हे मराठे कसे आहेत. हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आज आरक्षणाची ही शेवटची लढाई आहे. गेल्या 35 वर्षामध्ये ज्या पद्धतीने लढाई लढल्या त्याच्यामध्ये हा कुठेतरी शेवटचा मुद्दा आहे. परंतु आरक्षण मिळाल्यानंतर आज सरकारी नोकऱ्या किती प्रमाणात आहेत याचाही विचार होणं अतिशय गरजेचं आहे. हा ज्या वेळेला विचार आपण करणार आहे त्याच्या पुढे जाऊन बेकारी वाढणार आहे, त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार नाहीत, त्यावेळेला काय केलं पाहिजे? आज राज्य सरकार आणि केंद्र सरकार मोठ्या मोठ्या योजनांसाठी खर्च करत आहे. मराठा समाजातले युवक या योजनाकडे लक्ष देत नाहीत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आज आमच्या माण तालुक्यामध्येच आमच्या सर्व समन्वय टीमने एक मोठा उपक्रम केला. ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून आरक्षणाच्या मागणी बरोबरच आम्हाला उद्योग व्यवसायामध्ये प्रगती कशी करता येईल याच्यासाठी प्रयत्न केला. केशवजी, खऱ्या अर्थानं आज अण्णासाहेब पाटील महामंडळ, जिल्हा उद्योग केंद्र, केंद्र सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत या योजना घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. जर आपण हे उद्योग आपल्या कोरडवाहू जमिनीकडे जर आपण ते वळवले तर मराठा समाजातल्या युवकांची मोठी एक उद्योजकता म्हणून लॉबी तयार होईल आणि मराठा समाजाच्या ज्यांना नोकरी लागणं अशक्य आहे, जे नोकरीमध्ये सातत्यानं अपयशी होत आहेत, अशा मुलांनी मोठ्या प्रमाणात आपण उद्योग व्यवसायाकडे वळावं. त्यासाठी राज्यामधल्या सर्व समन्वय टीमनी सुद्धा त्याच्यासाठी प्रयत्न करावेत. मला वाटतंय राज्यकर्त्यांना सुद्धा मी एक आवाहन करतोय की आपण निवडणुकीपुरतं आपण लोकांच्या जाता मतं मागता, तुम्ही वेगवेगळ्या विषयावरती निवडणूक लढवता, परंतु आज मराठा समाजाच्या साठी जी निवडणूक लढवणार आहात तुम्ही, ती निवडणूक अशा पद्धतीने लढला पाहिजे की तुम्ही प्रत्येक, मी सगळ्या समाजाच्या बाबतीमध्ये बोलायचं जर झालं तर तुम्ही कॉन्क्रीट पद्धतीने काय काम केलं, त्या समाजाच्या मुलांना शिक्षणासाठी तुम्ही मदत केली का, त्याचबरोबर उद्योग व्यवसायासाठी तुम्ही मेळावे घेतले का, त्या गावातल्या मराठा समाजाबरोबरच इतर सर्व समाजाच्या लोकांना तुम्ही कशा पद्धतीनं उद्योग व्यवसायात मदत केली, ह्या बाबतीमध्ये लोकांनी सुद्धा आता जागृत होऊन आपल्या नेत्यांना ज्यावेळेला मतं मागायला दारात येते त्यावेळेला विचारलं पाहिजे. चळवळ म्हणून मी एक सांगतो की मराठा क्रांती मोर्चाचे जे कार्यकर्ते आहेत, आमच्या माण तालुक्यात केशवजी अतिशय मोठ्या प्रमाणात ही चळवळ सुरू आहे. आमचा प्रत्येक समन्वयक हा तुम्हाला राज्यातल्या केंद्रातल्या प्रत्येक उद्योगाच्या बाबतीमध्ये तुम्हाला निश्चित सांगू शकेल. आमचं असं मत आहे की आरक्षणाच्या चळवळीनंतर मराठा समाजातील युवकांनी मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसायाकडे वळलं पाहिजे. त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या जेवढ्या सबसिडी आहेत त्या सबसिडी घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपली एक उद्योजक लॉबी तयार केली पाहिजे. आज आपल्यात मोठ्या प्रमाणात अधिकारी आहेत, आपण स्वतःला कमी लेखतोय. आपले मोठ्या प्रमाणात आपले बांधव मुंबईमध्ये आहेत, अधिकार पदावर आहेत, मोठमोठ्या खाजगी कंपनीच्या पदावर आहेत. या लोकांचा आपण आपल्या उद्योग व्यवसायामधलं जे प्रोडक्शन आहे ते विकण्यासाठी वापर केला पाहिजे आणि त्यासाठी आपण मराठा म्हणून एकत्र आलं पाहिजे. निश्चित आपण वेगवेगळ्या विषयावरती आज राज्यकर्ते वेगवेगळ्या निवडणुकीच्या वेळेला वेगवेगळ्या विषयावर निवडणूक लढवतात, आपण त्यांना बळी पडतो. पण आज यापुढे नोकरी, व्यवसाय या विषयावरती, शिक्षण या विषयावरती मराठा समाजाने प्रत्यक्ष लक्ष दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने प्रयत्न केले पाहिजेत. येत्या मी केशवजी आपल्याला दाव्याने सांगतो, जर मराठा समाजाने राजकारणाचा त्याग करायला सुरुवात केली, राज्यकर्त्यांना दारात आल्यानंतर प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि मराठा क्रांती मोर्चा तसेच वेगवेगळ्या समन्वय टीम, त्याचबरोबर वेगवेगळ्या चळवळीतले कार्यकर्ते, आम्ही म्हणत नाही आम्हाला विचारा, वेगवेगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांशी वेगवेगळ्या उद्योग व्यवसायाच्या डिपार्टमेंटशी जाऊन तुम्ही जर सलोखा साधला आणि तुम्ही जे उद्योजक जर बांधला, त्याचबरोबर नोकरीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, त्याचबरोबर शिक्षणामध्ये जर प्रयत्न केले, तर मराठा समाज आज तुम्हाला मी दाव्याने सांगतो की 2 ते 3 वर्षात या देशाला, जगाला हेवा वाटेल.
असा मराठा समाज घडेल. मराठा समाजाला आपली मुलं अमेरिकेसारख्या ठिकाणी सहज स्वतःच्या पैशाने शिक्षणासाठी पाठवायला पैसा कमी पडणार नाही, अशा पद्धतीने मराठा समाज घडेल. परंतु मराठा समाज ज्या पद्धतीनं राज्यकर्त्यांच्या आहारी निवडणुकीच्या वेळेला जातोय हेच आपलं दुर्दैव आहे. आणि यातून मराठा समाजाला, गोरगरीब मराठा समाजाला बाहेर गेलं पाहिजे. आरक्षणानंतर हे दोन मुद्दे महत्वाचे आहेत की आरक्षण मिळाल्यानंतर शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये मराठा समाजाने निश्चित प्रगती करावी, उद्योग व्यवसायामध्ये सरकारच्या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपले ज्यांनी गरीब मराठ्यांचं वाटोळ केलं अशा राज्यकर्त्यांना दारात आल्यानंतर तुम्ही केलेल्या कामाचा लेखाजोखा आणि जाब विचारला तर मराठा समाज हा सगळ्यात मोठा आणि कर्तृत्ववान समाज म्हणून या देशामध्ये गणला जाईल.
ओके मित्रांनो, हे होते मराठा गणेशजी काटकर. यांनी मराठा समन्वयक म्हणून काम करतायत तन मन धनाने पहिल्यापासूनच, परंतु त्यांनी खूप छान असं विश्लेषण केलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन मराठा क्रांती मोर्चाच्या व्हिडिओसह आपण भेटणार आहोत. मी कॅमेरामन सई जाधवसह केशव जाधव, माणदेश न्यूज, दहिवडी.